भाजपचे आमदार नितेश राणे यांनी काही दिवसांपूर्वी पोलिसांबाबत वादग्रस्त विधान केलं होतं. त्यांच्या या विधानाला अकोल्यातील पोलीस बॉय संघटनेनं विरोध केलाय. नितेश राणे हे अकोल्यामध्ये एका कार्यक्रमासाठी आले असता त्यांना काळे झेंडे दाखवण्यात आले. अकोल्यातील निमवाडी चौकात त्यांच्या विरोधात घोषणाबाजी करत काळे झेंडे दाखवून निषेध नोंदवण्यात आला.
लँड जिहाद आणि लव जिहादला सपोर्ट करणाऱ्या पोलीस कर्मचाऱ्यांसाठी हे वक्तव्य होतं. बाकी माझा वक्तव्य मी बदलणार नाही, परंतु त्यांनी हे वक्तव्य जर त्या पोलीस कर्मचाऱ्यांसाठी जर म्हटलं असेल तर कदाचित त्यांनी त्या पोलीस कर्मचाऱ्यांना योग्य ती कारवाई करून त्यांना सस्पेंड करावं किंवा काय कुठलीही कारवाई त्यांच्यावर करावं, पण त्यांनी प्रत्येक पोलीस कर्मचारी याला अशा ठिकाणी बदली करून हे ट्रोल करणं चुकीचं आहे. या गोष्टीचा आम्ही जाहीर निषेध करतो.